शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह देण्यात आलं आहे. यानंतर पक्षाच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून पोस्ट करण्यात आले. त्यात म्हटलंय की महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवरायांच्या शौर्यानं ज्या तुतारीने दिल्लीच्या तख्ताच्याही कानठळ्या बसवल्या होत्या, तीच तुतारी आज निवडणूक चिन्ह म्हणून निश्चित होणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्यासाठी गौरवास्पद बाब आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांनी आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेबांच्या साथीने दिल्लीच्या तख्ताला हादरवून सोडण्यासाठी हीच तुतारी पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्याकरता सज्ज आहे, असंही या पोस्टमध्ये म्हटलंय. यापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षालाही शिवसेनेतील बंडानंतर नवीन चिन्ह मिळालं आहे. या सगळ्या घडामोडींमुळे पक्ष आणि त्यांचं निवडणूक चिन्ह हा विषय सध्या पुन्हा चर्चेत आलाय. अशावेळी एका जुन्या भारतीय पक्षाबद्दल जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे की ज्यांनी एकदा नव्हे तर तीन वेळेला त्यांचं पक्षचिन्ह बदललं आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, indian national congress किंवा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हे या पक्षाचं अधिकृत नाव, पण सुरुवातीपासूनच लोकांमध्ये काँग्रेस हेच नाव अधिक रुजलेलं. काँग्रेस ही सामायिक ओळख असली तरी हा पक्ष अठराशे पंच्याऐंशीमध्ये त्याच्या स्थापनेपासून आतापर्यंत अनेक गटांमध्ये विभागला गेला आहे आणि अनेक वेळा तो फुटला देखील आहे. अगदी अलीकडची उदाहरणं म्हणजे ममता बॅनर्जींचं तृणमूल काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांचं देता येईल. पण या दोन उदाहरणांच्या पलीकडे पक्षात दोन वेळा असे बंड झाले की पक्षाचा चेहरा मोहरा बदलला आणि निवडणूक चिन्हही. आपण विचार करतोय एकोणीसशे एकोणसत्तर आणि पुन्हा एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये झालेल्या पक्षफुटीचा, आणि या दोन्ही वेळा फूट पाडणारी किंवा मूळ पक्षातून बाहेर पडणारी व्यक्ती होती इंदिरा गांधी. तर मित्रांनो, आपल्यालाही प्रश्न पडला असेल की असं नेमकं त्यावेळी काय घडलं होतं की इंदिरा गांधी दोन वेळा पक्षातून बाहेर पडल्या. मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना खरं तर स्वातंत्र्यपूर्व काळात अठराशे पंच्याऐंशीमध्ये स्वातंत्र्य चळवळ संघटित करण्यासाठी झाली. त्या दृष्टीने दरवर्षी पक्षाचं अधिवेशन भरायचं. यात ब्रिटिश राजवटीविरोधात काय भूमिका घ्यायची, आंदोलनाची दिशा काय असेल यावर ठराव मांडले जायचे. आधीच्या फळीत महादेव गोविंद रानडे, गोपाळकृष्ण गोखले या नेमस्त नेतृत्वानंतर काल ओघाने लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, बिपिनचंद्र पाल असं जहाल नेतृत्व पक्षाला लाभलं आणि पुढे एकोणीसशे वीस नंतर महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू यांचा संघटनेवरचा अंमल सुरू झाला. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये स्वातंत्र्य प्राप्तीनंतर देशाची घडी बसवण्यातही राष्ट्रीय काँग्रेसची भूमिका महत्त्वाची असणार हे ओघाने आलंच. स्वतंत्र भारतात एकोणीसशे एकावन्नमध्ये पहिल्यांदा सार्वत्रिक आणि राज्य पातळीवरही निवडणुका पार पडल्या. तिथेही राष्ट्रीय काँग्रेस महत्त्वाचा पक्ष होता. स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षाच्या काळात काँग्रेसनं तब्बल सात वेळा स्वबळावर बहुमत मिळवले, तीनदा सत्ता स्थापन करणाऱ्या आघाड्यांचं नेतृत्व केले आणि एकूण चोपन्न वर्ष देशावर राज्य केलंय. पण इथं आपण काँग्रेसचा उल्लेख करतोय ती काँग्रेस मात्र वेळोवेळी बदलली आहे आणि तीन वेळा त्यांचं पक्षचिन्हही बदललंय. मित्रांनो, इथं काँग्रेस ओ म्हणजे काँग्रेस ऑर्गनायझेशन. पक्षचिन्हाची सुरुवात नेमकी कशी झाली आणि त्याची गरज का होती याचा ओझरता उल्लेख मित्रांनो, एकोणीसशे एक्कावन्नमध्ये जेव्हा पक्षचिन्हाची निवड करण्याची वेळ आली तेव्हा जवाहरलाल नेहरू यांनी सहकाऱ्यांशी संगनमत करून नांगरणारी बैलजोडी हे आपलं चिन्ह निवडलं. स्वतंत्र भारतात ऐंशी टक्क्यांच्या वर लोक शेतकरी आणि शेतीवर अवलंबून होते. हरित क्रांतीची हाक काँग्रेसनं देशाला दिली होती. अशा वेळी बैलजोडी हे चिन्ह नेहरूंना समर्पक वाटलं. पुढे एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे एकोणसत्तरच्या काळात पक्षाचं हेच चिन्ह राहिलं. यानंतर लाल बहादूर शास्त्री यांच्या निधनानंतर इंदिरा गांधी पहिल्यांदा देशाच्या पंतप्रधान झाल्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पहिली निवडणूक पक्षाने लढली ती एकोणीसशे सदुसष्टमध्ये. या निवडणुकीत त्यांचा विजय झाला, पण मताधिक्य कमी झालं. इंदिरा यांची संभावना पक्षातलेच आणि पक्षाबाहेरचेही काही लोक गुंगी गुडिया म्हणजे फक्त नावापुरतं बुजगावणं असलेलं नेतृत्व अशी करत होते. पण एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकीनंतर इंदिरा गांधी यांनी गिअर बदलला आणि काँग्रेस पक्ष तसेच देश चालवतानाही स्वतंत्र बाणा दाखवून दिला. त्यातून त्यांचे पक्षातल्या जुन्या नेत्यांबरोबर वारंवार खटके उडत होते. त्यांनी अचानक राष्ट्रपती पदाचे अपक्ष उमेदवार वराहगिरी व्यंकटगिरी यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. तर अर्थमंत्री मोरारजी देसाई यांना विश्वासात न घेता बँकांच्या राष्ट्रीयकरणाचा निर्णयही पुढे दामटवला. इतरही काही निर्णय पक्षातल्या इतर नेत्यांना दुखावणारे होते आणि म्हणून मग तेव्हाचे काँग्रेस ओचे पक्षप्रमुख निजलिंगप्पा यांनी इंदिरावर कारवाई करत त्यांना पक्षातून काढून टाकलं. इंदिरा बाहेर पडल्या त्या आपल्याबरोबर समविचारी काँग्रेस नेत्यांना घेऊन. त्यांनी काँग्रेस आर म्हणजे रिक्विझिशनिस्ट गट स्थापन केला. रिक्विझिशनिस्ट म्हणजे स्वतंत्र मागणी करणारे. नाव जरी काँग्रेस आर असलं तरी लोक या काँग्रेसला नवी काँग्रेस म्हणून ओळखायचे आणि आधीची काँग्रेस आता जुनी झाली. लौकिक अर्थानेही ती जुनीच झाली, कारण मोरारजी देसाई, स का पाटील असे नेते असले तरी या पक्षाचं अस्तित्वच पुढे राहिलं नाही. हळूहळू हे नेतेही फुटले. पक्षचिन्हाबद्दल बोलायचं झालं तर इंदिरा फुटून बाहेर पडल्या होत्या. त्यांनी चिन्हावर दावा केला नाही. एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकीत त्यांनी नवं चिन्ह घेतलं, गाय आणि वासरू. हे वासरू गाईला बिलगलेलं आणि तिचं दूध पित आहे असं होतं. नव्या काँग्रेसला यातून जिव्हाळा अपेक्षित होता. एकोणीसशे एकाहत्तर नंतर आणखीन एक निवडणूक पार पडली आणि काँग्रेसमध्ये आणखी एक स्थित्यंतर आलं. मित्रांनो, इंदिरा गांधी यांच्याबरोबरच नव्या काँग्रेसमध्ये त्यांचा मुलगा संजय गांधी यांचंही नेतृत्व उदयाला येत होतं. या दोघांनी ज्या पद्धतीने पक्ष आणि राज्य चालवलं यावरून पक्षात पुन्हा कुरबुरी सुरू झाल्या. इंदिरा यांचा गरिबी हटावचा नारा तोपर्यंत गाजत होता, पण संजय यांनी राबवलेल्या कुटुंब कल्याण कार्यक्रमात महिलांवर कुटुंब नियोजनासाठी जबरदस्ती होत असल्याचे आरोप झाले. एकूणच पक्षांतर्गत वातावरण खराब होतं. त्यातच एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणूक प्रचारादरम्यान सरकारी मालमत्ता आणि यंत्रणेचा वापर केल्याचा खटला त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार राजनारायण यांनी दाखल केला. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये या खटल्याचा अलाहाबाद कोर्टाचा निर्णय इंदिरा यांच्या विरोधात गेला. कोर्टाने इंदिरा पुढची सहा वर्ष कुठलंही संविधानिक पद भूषवू शकणार नाही असाही निर्वाळा दिला. राज्यसभा किंवा लोकसभेचे सदस्य असल्याशिवाय पंतप्रधानपद भूषवता येत नाही आणि कोर्टाच्या निर्णयानंतर त्या यातल्या कुठेही प्रतिनिधित्व करू शकत नव्हत्या. पण इंदिरा यांनी राजीनाम्याला नकार दिला. त्या सर्वोच्च न्यायालयात लढणार होत्या. लोकांचा वाढता विरोध बघून त्यांनी लोकसभा बरखास्त करून टाकली आणि देशात आणीबाणी लागू केली. दोन वर्षाच्या आणीबाणीनंतर झालेली एकोणीसशे सत्याहत्तरची निवडणूक काँग्रेसनं गमावली. इंदिरा गांधीही हरल्या. त्यातून काँग्रेसमध्ये पुन्हा विरोध झाला आणि एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये इंदिरा पुन्हा एकदा काँग्रेसमधून बाहेर पडल्या. यावेळी त्यांनी इंदिरा काँग्रेस हा स्वतंत्र गट स्थापन केला. नव्या गटाचं चिन्ह घेतलं हाताचा पंजा. हाताचा पंजा हा प्रसंगी कठीण वज्रमूठ किंवा एरवी लोकांना आधार देणारा आणि एकतेचं प्रतीक मानला गेला. आताचं पक्षचिन्ह हे इंदिरा काँग्रेसला अशा पद्धतीनं मिळाले आणि आता आपण काँग्रेस म्हणून ओळखतो ती खरी इंदिरा काँग्रेस आहे. तर असा आहे काँग्रेसचा बैलजोडी, गाय वासरू, हाताचा पंजा असा पक्षचिन्हाचा प्रवास. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.